बघू शकता मित्र, या अशा प्रकारे चिंबोरी काकाने दगडाच्या खालून काढले. हो मित्र, ज्यासाठी आपण आलो एवढं रानात ती भाजी शेवटी भेटली, बघू शकता.
ही अशी भाजी वगैरे, पण ही औषधी भाजी आहे, मुंबईतल्या लोकांना भेटत नाही.
नमस्कार मित्र, मी गौरव, पुन्हा एकदा स्वागत आपण नवीन व्हिडिओमध्ये. मित्र, चाललोय रानात भाजी बिजी सर्व बघायला आणि माझ्यासोबत काका आहेत आपले आणि त्याने पानकोट घेतलाय आणि मी छत्री घेतले आणि आपल्या कॅमेऱ्याची व्यवस्था आहे, त्यामुळे कॅमेरा भिजला नाही पाहिजे. आणि आपल्यासोबत काका आणि मी, आता आम्ही दोघं चाललोय प्रायव्हेटली. सो मित्र, रानात भाजी, त्यानंतर अजून काही आवश्यक गोष्टी असतात ज्या आपल्याला म्हणजे गरजेनुसार लागतात गावाला, तर त्या आता आम्ही घ्यायला चाललो आहे आणि फिरायला सुद्धा. आणि या बोललो मी आता ब्लॉग जरा ऑन करतो, आपल्या दर्शकांना सुद्धा दिसला पाहिजे, सबस्क्रायबर्सना. सो जाऊया चला पुढे आपण. बघा, हे आपले काका आहेत, यांनी पानकोट घातला आता, कारण जी भाजी बिजी आहे रानातली पेव्याची, नंतर स्पेशल आम्ही पेव्याची भाजी आणायला चाललोय. सो ते काढताना छत्री कोण पकडणार असं तसं, त्यामुळे आता काकांनी पानकोट घातलाय. डायरेक्ट हिसाब नाही, डायरेक्ट डोकं अडकायचं जायचं. आता रान जाम आतमध्ये, म्हणजे जायला आतमध्ये खूप, परत यायला, आणि पावसाळ्यातून तर खूप मज्जा येते. आणि जंगल म्हणजे ज्याला खरं जंगल म्हणतात त्याला आम्ही रान म्हणतो, रानावनात असं. आता पाऊस पण आत्ताच सुरू झाला जस्ट, जाम पण पाऊस पडतोय आता. मध्ये थांबलेला अर्धा एक तास एवढा नव्हता, आता जसं आता निघालं तसंच आलाय. सो चाललो आम्ही, बघू शकता
टाकल्याच्या शेंगा ह्या औषधी आहे, हे आता आणायला चाललो आम्ही रानामध्ये. आणि पाऊस भरपूर आहे, आज सोमवार आहे, चौक भरायचे आहेत, मंगळवारी राखणा. आता मुंबईवरून ह्या मुंगा आलाय भावाचा, त्याला जरा रान फिरून आणतो. आम्ही शेतकरी आहोत, शेतकरी माणसांची आता काही अशी भाजी वगैरे, पण ही औषधी भाजी आहे, मुंबईतल्या लोकांना भेटत नाही. मुंबईतल्या लोकांना वाटतं की कसं आहे हे, काय काय गावचे लोक काय पण खातात, पण हे केमिकल नाही लिक्विड. आणि तुम्ही जे मुंबईला भाज्या खाता ते केमिकल. गावच्या लोकांची ही भाजी, शेतकऱ्याची ही भाजी, पेवाची भाजी, कुड्याच्या कुड्याच्या शेंगा, टाकल्याची भाजी, सुळूची भाजी, पेवाची भाजी, आकूर हे आम्ही खाईत असतो. म्हणून शेतकरी हे शेती करतो आपल्या ह्या ताकदीच्या ह्या भाजीच्या जीवावरती. या भाजीला ताकद आहे, व्हिटॅमिन त्याच्यात जास्त आहे. चला पुढे आता तुम्हाला दाखवतो, आम्ही आता वाट चालतोय.
मित्र. आता जस्ट काकाने इन्फॉर्मेशन दिली, ही कळली असेल तुम्हाला, अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन. आणि म्हटलं तर सगळं खरं आहे, कारण मुंबईला तर प- पहिली गोष्ट म्हणजे भाज्या भेटणार नाहीत आणि ह्या अशा भाज्या तुम्ही ऐकल्या पण नसाल, अशी नावं घेतली.
आणि जर गावी अशा आल्या अशा भाज्या भेटतात आणि याच्यामध्ये खूप विटॅमिनसुद्धा असतात, न्यूट्रन्स असतात. त्यामुळे कोकणाचं वैशिष्ट्य म्हणतात ना, कोकणाचं सौंदर्य हे याच्यामध्ये दडलेलं असतं, कोणाला कळत नाही. ते तर तुम्हाला दाखवतो आता. चाळू चळूची भाजी, केवड्याची. आता केवड्याची भाजी तुम्ही कधी बघितली नसेल दा. आणि नंतर पेव्याची भाजी, खूप सारं काय काय आहे. सो चला आपण जाऊया पुढे आणि दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता आता हाय मी मागं, बघा काका कसे जातात पानकोट घालून. आता मी वाटेतच आहे, बघू शकता पायवाट कशी आहे. पावसाळ्यातून आता जर साफ जरी झालं तरी जेव्हा उन्हाळा असतो ना मित्र, तेव्हा खूप ऊन लागतो. तरी आता बघा पावसातून कसं सगळीकडे मित्र हिरवंगार झालंय, सौंदर्य पसरलंय सर्व कोकणात संपूर्ण. आणि इकडे बघू शकता छोटं छोटं जे भात आहे ते आता सध्या उगवलेलं आहे. आणि इथे आम्ही वाट पुढे पुढे सरकत चाललोय. बघू शकता मित्र, आम्ही आता गावाच्या खूप अलीकडे आलोय आणि तसंच अजून आपलं पुढे पुढे खूप जायचं आहे. सो व्हिडिओ आपला कंटिन्यू राहील. त्या वाटेत आपला वाडा लागलाय, म्हणजे जे गुरं असतात, गायल बैल वासरं, त्यांना या अशा वाड्यात बांधतात.
गुरांचा वाडा, गाय बैल बांधतात ते.
बघू शकता तुम्ही, गोठा म्हणतात ना तो गोठा. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांचा कोकणी वाडा. आणि हा अशा प्रकारे बांधलेला असतो. जांब हे असे मेढ्या हे दिसतात ना मित्र वी आकाराच्या, त्या मेढ्या म्हणतात त्याला. जे आपण बघितलं ना मगाशी गेट, त्याला खरं तर तो आपला सालदा होता म्हणतात, सलदा.
चालदा ना सलदा.
सो सलदा म्हणतात त्याला. आणि ह्या मेढ खरं तर सलदा नसला की ते दोन अशा मेढ्या वी कलरच्या वी आकाराच्या दोन बाजूला दोन लावतात आणि त्याच्यावरती एक आडवा बा बांबू ठेवतात. आणि मग तो गेट असं म्हणजे नॉर्मली गेट ते उन्हाळ्यात बांधतात, पण आता पावसाळ्यात गुरंबिरं असतात.
हे का ही करवंदीची जाल हिला म्हणतात.
आणि आणि मित्र बघा करवंदाची जाळ काय आकूर, मित्र आकूर बघू शकता, आकुराची भाजी
हे बघ, ह्या आकूर, ह्या खायाचा आकूर ह्या दाखव. हा या आकराची भाजी आता आम्ही काढत काढत चाललोय चाललोय बोल आकूर.
बघू शकता. आता ही आता हळूहळू जमा करत करत आम्ही पुढे पुढे जाऊ. आणि मागा करवंदाचं झाड आहे बघू शकता.
हे बघ, ही ही करवंदाची झाली बघ, करवंद. हे बघ करवंद खातात ती. हे बघ
हे बघा मित्र करवंद बघा, जी मुंबईत आपल्या वट पौर्णिमेला जी करवंद घेतात ही अशा प्रकारे इकडे मोफत मिळतात.
आपण ही करवंद खातो म्हणा मुंबईमध्ये.
हा सगळं निसर्गाचं देणं आहे, बघू शकता मित्र.
चला चाललोय म्हणा आम्ही पुढे पुढे. आकूर काढी.
अशा प्रकारे आम्ही मित्र आता चाललोय पुढे.
हे बघ हे आकूर,
बघू शकता मित्र आकूर, अशा प्रकारे ही आकुराची भाजी रेडी करतात आणि खातात सुद्धा.
हे बघ
हे कधी तुम्ही मित्र बघितलं नसाल, पण हे अशा वेगवेगळ्या ज्या भाज्या आहेत, आकूर हा शब्दसुद्धा ऐकला असेल आणि मी सुद्धा पहिल्यांदा ऐकले मित्र, खरं सांगायला गेलं तर. पण हे कोकणात गावी राहणाऱ्या लोकांनाच माहिती असतं की काय खायचं.
दिंड्याची भाजी, दिंड्याची भाजी, पांढरा दिंडा, व्हाईट दिंडा बोल,
व्हाईट दिंडा, दिंड्याची भाजी म्हणतात याला, पांढरा दिंड्याची भाजी.
दिंड्याची भाजी.
सो अशा प्रकारे गावचं निसर्ग आहे.
गावाला
जे काय पानं दिसते म्हणजे आपलं माहीत पण नसतं की हे झाड हे झाड आपण म्हणतो, पण ते खरं तर खायच्या भाज्या असतात आणि ह्याच्यामध्ये खूप मित्र प्रोटीन्स असतात जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. सो इथं सुरुवात आहे मित्र, अजून आपलं खूप रानात जायचं आहे, इकडे व्हाल बिल लागणार आहे. सो आपण कंटिन्यू ठेवूया व्हिडिओ. तो मित्र बघू शकता वाट, काट्याकुट्यातली वाट, जंगलातली म्हणजेच रानातली आपल्या. अशा प्रकारे रान तोडत तोडत आपल्याला भाज्या, वेगवेगळे फळे असे भेटतात सगळे प्रोटीनचे. सो ही वाट तोडत आपण आता पुढे चाललोय.
शकता मित्र माळ रान.
म्हणतात ना माळ रानावर गुरं सोडलेत, ह्या अशा प्रकारे ह्या ठिकाणी गुरे सोडली जातात. बघू शकता जिथं मागं झाड दिसते शेवर आहे, म्हणजे जे आपण शिमग्याला होळी लावतो, मध्ये उभी करतो, जो खांब असतो म्हणतात ना, ती शेवर आपण मध्ये लावतो आणि तो शेवरीचं झाड इकडे होता.
होली लावतो आपण, होली लावतो.
बघू शकता मित्र रानात किती काय काय दाखवण्यासारखं आहे. आपला व्हिडिओ सुद्धा एवढा लॉंग होईल, बट हे दाखवणं गरजेचं आहे. मित्र म्हणलं मग कशी म्हणलो ना मी हनवताची वाल, ती मित्र बघू शकता तिकडून पाणी येतो आणि हा पाणी असा खाली जातो. बघू तुम्हाला दाखवतोय. सो मित्र बघू शकता हा अशा प्रकारे पाणी खाली जातो आणि या ठिकाणी माझे पाय बघा किती खाली गेले. या ठिकाणी चिंबोरी, मासे खूप मोठ्या प्रमाणात भेटतात, खेकडी.
खेकडी
तो अशा प्रकारे मित्र ही वाल पार करून आता आम्ही पुढे चाललोय. तो भेटू पुढे. मित्र हे बघा कुड्याच्या शेंगा, सध्या कुड्याच्या शेंगांच्या वाढीवाली सुरुवात झाली.
फुलाच्या शेंगा सुरुवात झाली म्हणा आता भाजी भेटायची,
हे बघा अशा प्रकारे इकडे जे आहे हे अशा प्रकारे इकडे लागलेले असतात. हे अशा काढायच्या, बघू शकता. ह्या आता चार झाल्यात आणि याला छोटं छोटं कापून खायच्या. ह्याच्यावरती थोडंसं चीक असं बघू शकता, त्या उकडून खायच्या असतात.
उकडून खायची,
म्हणजे चिकाचं पूर्ण जे घशाला जे ॲलर्जी होते ते निघून जाते. सो अशा प्रकारे हे कुड्याच्या शेंगा, कुड्याची भाजीसुद्धा असते, ती म्हणजे फुलं असतात, पण त्याचा सीझन सध्या गेलेला आहे.
चिक लागला टाकून दे.
ते कधी मे महिन्याच्या जेव्हा एंडिंग आणि स्टार्टिंग दरम्यान भेटतात. सो ते आता म्हणजे संपला सीझन. हे आता कुड्याच्या शेंगांचा सीझन आला. तो मित्र ज्यासाठी आपण आलो एवढं रानात, ती भाजी शेवटी भेटली, बघू शकता.
गावाची भाजी
पेव्याची भाजी म्हणतात, बघू शकता.
म्हणून का काका खुडतायत माझा फोटो
हे बघा, आणि काका जे आहेत ते काढत असतील बघा पेवाची भाजी. स्पेशल आम्ही पिशवी आणली आणि जी फक्त मित्र जी वरची पानं काढायची असतात ना, हा जी कवळी पानं असतात, जून नको आपल्याला, जेवढी कवळी पानं असतात ती काढायची.
कवळी कवळी
आणि पावसाळ्यातून मोस्टली कवळी पानच येतात आणि आता पाऊस सुरू होता म्हटल्यावर चांगली भाजी असल्या शुद्ध. आणि मित्र ते स्पेशल आम्ही हीच काढायला आलो आणि आज घरात स्पेशली पेव्याची भाजीच बनेल. बघू शकता मित्र, अशा प्रकारे पेव्याची भाजी बघू शकता. ही कोणाला खरं तर माहिती असेल कमेंटमध्ये सांगा, ही भाजी कधी बघितले का? कोकणकरांना बघितलं असेल मोस्टली त्याने. सो कमेंट नक्की करा आणि सांगा ही भाजी बघितली असेल का तुम्ही. तो मित्र ही अशा प्रकारे एवढ्या भागात ही जास्त जास्त बघू शकता. हा जो एवढा भाग आहे ह्या भागात मोस्टली आहे आणि ही आता भाजी भेटलेली आहे. तरी अजून आपण दुसरी कुठली भाजी बघूया. सो तोपर्यंत काढतो. पेव्याची भाजी या अशा प्रकारे पेव्याची भाजी अशी पानं काढायची असतात. तर आता एवढी भाजी भरले तरी अजून काढायची आपल्या मोस्टली पूर्ण पिशवी भरायची आहे. सो मी आणि काका आम्ही काढत बसलोय, बघू शकता.
काढायची म्हणजे आता
आणि वरनं पाऊस खूप पडतोय, तरी या पावसातून आम्ही भाजी काय असो पण आपण काढायचो. तो मित्र आता आम्ही जी वरती तुम्हाला दाखवली हनुमताची वाल, ती वरची साईड होती आणि आता आम्ही ते करत खाली आलोय आणि याला हाताची वाल म्हणतात, हाताची वाल. तो त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला काकाने दिले. आणि बॅक साईडला बघू शकता हा जो एवढं पाणी आहे पावसाळ्यातलं पाणी आहे आणि या अशा सीझनमध्ये खूप सारे खेकडे मासे भेटतात, बघू शकता तुम्ही आता. मित्र काका आता बघतात खेकडी भेटतात का कुठली, पण बघा मित्र काकांचा जो अंदाज आहे तो हा जो खेकडा आहे त्या परत पात्र्या काढा ना, थांबा मित्र तुम्ही बघू शकता काकाने खेकडा शोधून काढलाय, चिंबोरी आपली. आणि काकांना जमू शकता कोकणवासियांना, बघू शकता मित्र.
चिमोरी, गावठी चिमोरी.
आणि हे आपल्या काकाने काढले, बघू शकता मित्र. या अशा प्रकारे चिंबोरी काकाने दगडाच्या खालून काढले.
तोडून दाखवू तो काढशील फोटो?
हा इकडे इकडे थोडा बघू शकता मित्र,
तोडू काय? गेली पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये गेले ते. अशा प्रकारे चिंबोरे बिंबोरे भेटतात. आम्ही आता राटाची वाल पार करून पुढच्या मार्गाने चालू झालोय. सो जरा आपण जाऊया पुढे बघूया.
आता सध्या जी राटाची वाल आहे बघू शकता, ही जी वाल आहे ती किनारा किनाऱ्यापासून आम्ही चढत चढत वरती घरात चाललोय. सो आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. सो टाटा, खांब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. जय हिंद, जय महाराष्ट्र.